चपलेचा विषय मॅटर, चपलेचा मॅटर आहे. चप्पल चिखलात कसे काम करला आता, चप्पलच मॅटर करणार होती, मला माहिती होतं. फार सटकावर राहिली चप्पल आहे. झालं, चप्पल पडली. ही चप्पल लय घाटकी बाई, पाडला मला तिने, पाडला असतं चप्पल गेली निघून माझ्या पायातली. सॉंग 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 चेक मारा पहिले. फोटो लवर नुसते फोटो कंटिन्यू कुठं पण. तोंड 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 व्हायची प्रोसेस.
आयफोन ना तोंड फोटो पाणी असा काय नाही नाही फोटो काढणार.
तोंड भाऊचा सिनेमॅटिक सिनेमॅटिक शॉट. तोंड धुई. आपला दुसरा ब्लॉगर इथं डाय प्रॉपर ब्लॉगिंग आहे डायरेक्ट. दोन दोन तासाचे ब्लॉग असतात डायरेक्ट. डान्स पैसा डान्स.
लाल लाल कबूतर, लाल कबूतर. तुम्हाला काय वाटलं मला डान्स येत नाही? अरे चला चला,
कुठे
मला खायचं.
कुठे
सोमनाथ तो बच्चा
खेकड्याच बघा.
खेकडाचं पिल्लू आलं रे, खेकडाचं पिल्लू आलं रे, खेकडाचं पिल्लू आलं रे, खेकडाचं पिल्लू आलं रे, आलं रे, आलं रे, आलं रे, आलं रे.
आले तुफान किती दोन धुतलं का?
तोंड धुतलं काय?
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
परत खाली चला.
ए अरे ए रस्ता असेल, रस्ता तिकडे चालले खाली.
अरे बाण लागेल तिथं. तुमच्या घरचे बोलले नाही तुम्हाला जाऊन यावर? मला तर बोलले मी जाऊन येईल. लाल बाटली इथं.
ए अरे मॅटर मॅटर मोठा खेकडा.
हा गांडीत बोट घालू तुझ्या.
चष्मा लाव, चष्मा लाव.
4 पायाचा आहे, 8 पायाचा आहे.
तामा काय नको त्रास कर द्यायचं.
मुख्य जनावरांना त्रास देऊ नये.
हे नको थांब जायची का?
आपण मरून जायला पाहिजे तुम्ही, हं? तुमच्या गाड्या आमचे, तुमचे फोन आमचे,
सगळं आमचं आम्ही अमीर.
आमचं. तो चष्मा नको मला, घाबरतोय.
प्रॉपर इथं दाखवलंय कुठं जायचं रस्ता. रस्ता दाखवलाय म्हणून काही विषय नाही, नाही तर काय इकडे तिकडे फिरत बसलो असतो रिकामा.
आपलं मावशीला वाटलं भांडे बिंडे खाली पडली.
हा सोमनाथला घाण पडलाय आत्ताच.
सपोर्ट मला दिला आहे सुबह भाऊनी, त्यांचे मन पूर्ण धन्यवाद.
तुम्हाला दाखवलं मी ती क्लिप, भेटले तर टाकून दिली नाही का.
त्यांना हजार
आपलं प्रॉपर ब्लॉगरनी शूट केलेली.
ना तिकडून जायचं वरतून, इकडून काय ऐकलाय
पहिला क्रॅश
भाऊ
शिकला आपण म्हटलं आहे पुरा. वा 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 वा.
एकदम घाण सांडला होता डायरेक्ट.
मी कुठं चुकलो?
दाखव रे व्हिडिओ दाखव.
मला दाखवा का मी कुठं चुकलो? मला लागायचं कसा पडलो मी, कुठं चुकलो मी?
ए या या या.
चले सोमनाथ, काय झालं मग? तुला काय बोललो मी, मोबाईल खिशात ठेव. माझ्या ह्याच्यात आहे बॉ 70. चल ना, आयला लय टाइमपास आहे हा. आयफोनचा शॉर्ट चार्जिंगच संपली. बहिणीला अँड्रॉइड आणलाय कनेक्ट करायला त्याला चार्जिंगला. पोरं गेले वरती. ए चले सोमनाथ, प्रॉपर जागा भारी, पत्ता थोडी गर्दी पाहिजे होती म्हणजे मजा आली असते. चल रे चल मग पटापट. हे सगळे लय पुढे गेले, पळू राहिले ते डायरेक्ट.
ओ हम बाहर यूपी बिहार से चल के आए हैं. हमारे बीबी को बच्चा हो गया आते आते, फिर भी हम आए. देतो पाणी दे.
हम इधर 5 चल रहे हैं और मेरा बेटा 2 साल का हो गया, इतने में मेरे को पता ही नहीं चला.
त्याला सांभाळा कोणतरी.
त्याचा कमराचा आउट काढावा लागला आता.
हो त्याचं कंबर पडू पडू रे काय खूप झालंय.
लय घाण पडलाय बरं का, डायरेक्ट सुन झालाय, सुन सुन झालाय सुन.
चालू पडलं ना एखादं? अरे तर
तो म्हणून दर 2% आणि चिडून 98%.
तुमचं बोललेलं दुखतंय जास्त म्हणून.
काय पडत बापा सांगितलं पडत.
भाई काय शॉर्ट आहे हा? कोणता रस्ता आहे आता?
बरोबर आले
का मेरे बाटली से एक घोट मार. हे कसं आहे चालू? ए,
इकडून काय ना वरती चला ना.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
तू म्हणला ना भाऊ इकून इकून.
हे गेले.
सह्याद्री सरकार.
रामाचा भक्त.
चार्जिंगचा शॉट, चार्जिंगचा शॉट.
भाऊ लॉगिंग.
जुगाड आहे जुगाड.
पॉवर सपोर्ट आपल्याला, सिस्टीमचं पॉवर सपोर्ट.
कॅमेरा
थोडे थोडे चला. हे बाई, हे 60,000 गेले.
हे प्रॉपर ब्लॉगिंग.
60,000 गेले.
आयफोन 28.
अरे चला.
आयफोन 28.
व्ह्यू प्रॉपर येऊन राहिला या ठिकाणी.
पुढे.
अरे माय घाल तुझी. हिडन प्लेस वर आम्ही आलो आज.
चार तरी आम्हाला पाचच आहे इथं सहा.
हिडन प्लेस वर आलो आम्ही आज Bhaskargad. आज पण hidden, हा. गावकरी पण नाहीये. असं वाटतं Bhaskargad नाही हा, पांडवलेणीलाच कुठंतरी चुकून आलो आज.
इथं पोहोचलो तरी कळणार नाही पोहोचलोय की नाही. चालत राहा, चालत राहा, प्रत्येक चालत राहा.
मग भाऊ सगळं डिलीट केलं.
ए, इथं बुच्चून कुठे गेलं?
हे सोमनाथ परत पडलं ना म्हणून कॅमेरा चालू केलं.
त्याने माहिती कॅमेरा चालू ठेवलाय तो पडल म्हणून.
चालत राहा सोमनाथ, चालत राहा. ए झाड, ए वाकडा झाला झाड.
ट्रायपॉड 14.
वाटून द्यायचं बरं का पाण्यातच.
सोमनाथ.
लॉगिंग कुठे चालू आहे मग?
अरे ब्लॉगिंग इधर चालू है मेरा भाई, मेरा भाई छोटा है, 60,000 का 10,000 का.
मुंगा मुंगा.
हमको एक ब्लॉगर मिल गया रास्ते में, बहुत अच्छा बच्चा है.
इधर से आए हो सड़कों से, तेरे घर के बाजू में रहता ना मैं.
हमको पता ही नहीं चला.
जिस दुकान में शक्कर लेता है उस दुकान में मीठ लेता है. वो दुकान वाला तेरे को लेता है.
घनदाट जंगल, घनदाट जंगल मध्ये आम्ही सहा जण. अरे किन्नर आला. किन्नरला.
कसं वाटतं पडल्यावर?
काय लागलं मला, काय लागलं नाही, काय लागलं नाही मला, लागलं नाही, लागलं घातलं फक्त बस.
पडल्यावर कसं वाटतं? हे पण व्हिडिओ भारी आला काय रे त्याचा?
नाही, बिंबीत आवाज नाही, बिंबीत आवाज काढतो.
त्याला आहे का
बेंबी घातलं मोठी बेंबी, बेंबी.
याच्यात टाक त्याला.
पोट एकत्र होतं.
हे मला इश्क.
मला आलं इश्क मला.
ए सरडा सरडा सरडा
व्लॉग वाले पटकन ये व्लॉग वाले, आपको कंटेंट मिल गया, आप लोगों को कंटेंट मिल गया.
होय सरडा सरडा.
ये तो सरडा देख के फिर से हमको ब्लॉगर मित्र मिल गए.
चला उनको उडा दो.
ऐसी कठिनाई जिंदगी में.
हे जर बॅगेत टाकतो का?
ए नवीन कॉन्टेंट आहे, लक्ष द्या लक्ष द्या.
हाँ बोला
फायनली आलोय कुठं तरी, माहित नाही कुठं आलोय तो.
लगता है ये हमारी मंजिल है.
आणि इथं एक झोपडी टाईप आहे.
ये रहा भैया.
भैया, हम आज रात इसी घर में बिताने वाले हैं. भैया, मैं बहुत थक गया हूँ यूपी से आते आते.
आज की रात इधर है भैया.
चला पडदा लावा, यायची वेळ आली.
पडदा लावा.
अरे रस्ता आहे का मजा की भाई, एवढे झाडं वाढले कुठून जावं. कंटिन्यू चढ राहिलो भाई, संपत नाही. किती हाईट आहे काय माहित नाही काहीच. पहिल्यांदा आलो काय अंदाज नाही काही नाही, बघू तरी. प्रॉपर सगळे ब्लॉगर झाले, 3-4 जण ब्लॉगर झाले डायरेक्ट. पत्त धोका दोन्ही साईड मध्ये आपण, काय विषय नाही. मजा तर येते. जे कोण नवीन असतं चॅनलवर त्यांनी लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब नका करू. सबस्क्राईब करायला अजून खूप व्हिडिओ येणार आहेत. आता कंटिन्यू ब्लॉग येतील. हा ये प्रॉपर गणपतीला, गणपतीला भरपूर ब्लॉग येतील. आपल्याला मुंबईला जायचं प्लॅन आहे गणपतीला. आता सण पण येत आहे, ब्लॉग पण येणार. 11 महिने ब्लॉग आले नाही, सगळी कसर काढणार. ब्लॉग किती मोठा होतो काय माहीत नाही, पण बघू. जेवढा गड मोठा तेवढा ब्लॉग मोठा होईल आता.
प्रॉपर धोका, आता काहीच दिसत नाही, जे आहे समोरचं सुद्धा दिसत नाही, एवढं धुकं झाले. मागं पोरं पण दिसत नाही डायरेक्ट, एवढं धुकं झाले इथं. तरी कंटिन्यू वर चाललंय. सकाळी 6 वाजता निघाले, आता वाजले 9. बघू वरती काय होतं. मागं चालू आहे गाणे, फुल रेडिओ वाजू राहिले गाणे. ब्लॉग तर कंटिन्यूच राहिलं राहणार आहे. दम लागू राहिला बाई, थांबलंच संपलं, थांबायचं नाही तर मॅटर होईल. 100% वर जाणार, वरून खाली बी जाणार. बघू काय किती वर आहे काय माहीत नाही. चाललो होता आहे. मेनी चप्पल, चप्पलने पुरी घाण केली. बरं पाऊस नाही, पाऊस नाही, नाही तर काय पुरी चिखलन सटकून सटकून चपलीचे मम्मी पप्पा झाले असते डायरेक्ट. थोडा मॅटर मोठा. वर जावा का नाही, रस्ता नाही दिसत आहे प्रॉपर. तरी पाहू आपले मित्र काय म्हणताय. तशी एक डोंगर भेटलाय,
इस प्रकार के वजह से हम गुम हो गए बाय. सायडा कट, सायडा कर, निस्ता करतो निस्ता
कॅमेरा दिसत असा प्रॉपर,
ए फोटो काढ नाही, फोटो काढ नाही.
कर.
हे डोंगर आहे का?
हा
आता प्रॉपर दिसतोय. अरे भास्कर गडावर आलोय असं वाटतंय. इथून दिसत असं वर, इथं वर जायचं आपल्याला. हे काय बाई, काय चाळे
वाढवून घेतलं मी, तुम्हाला नाही कळू दिलं.
ए सोमनाथ,
सोमनाथ,
हम चले बाहरों में, हम चले.
सोम त्याचा चष्मा.
माहिती का तुला?
इथून गेला ना,
तुम्हाला माहिती आहे का रस्ता तो तो येडे तो खालून?
कुठं? या बाय, इथं खाली मंदिर आहे मंदिर, आणि इकडून तो असा फिरून सण वरती आला बा माझा दरवाजा आहे.
गोपाल आपले आपण नाव लिहा फक्त.
अरे इथून आहे ना रस्ता,
पण पण रोड खराब आहे पण.
इथून नका जाऊ, तिथून आहे ना रस्ता
कुठं कुठं
तो गोपाल तेरे माय खुश हो दो.
खालून.
खालून रस्ता नाही, इथूनच रस्ता आहे.
अरे आज असतंय.
अरे होता तिथून एक पाय ना,
नाही रे.
अजून खाली जायचा रस्ता. कंटिन्यू कंटिन्यू सपोर्ट करा भावा.
बघू खालून रस्ता आहे का. अरे इकडून रस्ता आहे.
प्रॉपर इथून रस्ता आहे आणि हे चालले तिकडून, इथून जाऊन पाहू, काय विषय काही नाही.
तुझ्या आईला गावात पाय.
चष्मा.
काय काढलं माहिती दपा दपा दपा.
ए सोम्या, मोबाईल दाखव रे.
डोंगरात पाऊस यायला लागला. व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल, कठीण रस्त्याने व्हिडिओ कॉल.
आता आलोय प्रॉपर, आता वाटतं काहीतरी आलं कुठं तरी.
पडलो, चल तू मागच्या रस्त्याने. मी येत नाही का ब्लॉक मध्ये?
मग
येतोय ना हो तिकडे.
पापा की फोटो.
तेव्हा इथे मध्ये मंदिर असेल, कुठे गेलं मंदिर ते? एक देवीचं मंदिर आहे मध्ये.
हे खाली जाताना अवघड आहे.
काही खाली जाताना ना.
हा ना, लय उतार आहे.
अरे खाली जाताना वेगळं असेल तो आपण.
पाऊस आला बरं का, आहे ना?
ए आगे बारिश चालू आहे. दादा, थांबले ते बोट थांबले. तुझ्या इथं खाली आपण ते मंदिरात बसू.
पाणी नाही येते नाही याच्यात.
मला काय असं मस्त नाही तर हो, असं असं डोंगर असं ओढून ठेवलं बघ. हे डोंगर ओढून ठेवले. फोटो फोटो फोटो.
वडापाव नाही आला.
पाणी आलं.
कांगणे वडापाव घेऊन नाही आला.
आता मग पाहिजे तू आता कुठं
पाय
कंटिन्यू पाऊस चालू आहे, एकदम जोरात पाऊस.
आपण कॅरी बॅग आपण कॅरी
पाऊस एकदम जोरात विषय नाही, पाऊस येतोच आहे एकदम
एन्जॉय केलं म्हणून आम्ही.
खाली जाय
जोरात. नाही बरं झालं पाऊस, पाऊस नाही डोंगराचं पाणी पडतंय वाटतं आहे ना.
बरोबर गब्बर
हा ना, पाऊस नाही आला, मला पाणी बघायला.
तुझा काय
स्प्रिंकलर स्प्रिंकलर.
खाली सोड.
चेतन
येडी झाली.
दूर नको जाऊ.
खेकडे मिळाले त्याचा बिचारा.
मोबाईलच्या नावा खाली मरशील तू.
तिला खूप खेकडे मिळाले ना बाबू सेकंड देतो.
तुझ्या चप्पल आहे रे.
<laughs> चप्पल चप्पल राहिले रे. प्रॉपर पाऊस पाण्याचा मॅटर.
खाय खाय खाय.
नाईस नाईस.
ए खाली फेकून दाखव.
उई
ए दादा, चप्पल काढून बरं का, ती व्हिडिओ तर पहिलेच सटकती.
नाही रे, ग्रीप एड आहे.
ग्रीप उधर ग्रीप आहे का तरी?
ग्रीप एम्बेसीला जाय ना.
आता प्रॉपर पायऱ्या चालू झालंय. हे कसं येतोय?
काय हा
अरे बाप,
हा, इकडे मला माझ्या प्रोग्रेस मध्ये काढा, झूम थोडं वाढव, पकड जाय.
कोण कोण माझं
ए एवढं सांगा, थांब ना बाई, जाय ना जाय ना भागम शोध.
अरे
चल चल दादा वरती माझ्याकडे.
चला वरती बाई, लय टाइमपास होऊ राहिला. जेवढं वर आलं तेवढं खाली बी जायचंय.
चल ना मग.
काय रे बंद आहे वरती? एवढे दगड लावले म्हणले हो.
झालं का तू वॉर्ड बनवले तर?
दगडांचा विषय
ए आडो काय स्लीप.
भारी आहे. असं वाटतं भास्करगडला आलोय. आपले 2 मेंबर खाली, 4 मेंबर वरी आणि आपण मध्ये. आता दरवाजा आलाय भाई.
आणि माझ्या तुला फ्लॅश मारला 2-3 वर्ष.
दरवाजा, तर दरवाजा आला आहे आता. हा दरवाजा इथून जाऊ वर.
हॅलो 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 हॅलो.
इथून पायऱ्यावरती. ए हा रस्ता
बाबा गेला पाय, बाबा गेला.
काय रे, अरे वरती पोहोचला आम्ही. हा काय डिरेक्ट डिरेक्ट झाला.
प्रॉपर हाईटला आलोय पूर्ण. आपले पोरं दिसत असतील तिथं.
तुला एक ॲप पाठवतो, ते डाउनलोड कर आणि त्याच्यावर सर्च मारून मी डाउनलोड.
विषय झाला. वर येऊन फोटो व्हिडिओ तर काढून झाले. आता ब्लॉग किती मोठा होतो काय माहिती. आणि कमेंट पाहिजे पुढचा ब्लॉग कशाबद्दल पाहिजे कमेंट नक्की करा. जी कमेंट येईल ती जागा एक्सप्लोर होईल डायरेक्ट. प्रॉपर वर आलोय, पोरं अजून खालीच आहे. तर बघू काय विषय होतो कसा. ब्लॉग तर कंटिन्यू चालू राहणार आहे. ब्लॉगमध्ये मजा तर येते. विषय हार्ड. किती वरती काय अंदाज नाही भाई. हो जाऊन तर झालं, चप्पल पडली. ही चप्पल लय घातकी भाई, पाडला मला तिने.
पाडला.
पाडला असतं चप्पल गेली निघून माझ्या पायातली भाई. कधीच ही चप्पल नाही वापरायची भाई.
अशा चपला काहीच कामाच्या नाही. चपलीची वाट आत्ता पडत होतो मी त्या चपलीमुळे. चप्पल एक मोठा मॅटर आहे. अजून खाली पण उतर, पोरं सगळे मागे आहे. आपल्यासोबत ते दोन जण आहे प्रॉपर, ते दोन दिसत आहे, ते दोघेच सोबत, बाकी सगळे माग. त्या दरवाजापाशीच आपण तर एवढं वर आलो आता. काय विषय होतो काही नाही. असं काय वाटतं ब्लॉग दोन पार्टमध्ये टाकावं लागेल. चाललं तर आहे, कुठं विषय हा.
बघू ना, त्याच्यावरचा ब्लॉग आला नाही अजून, आल्यावर सांगतो.
इकडून गेला का समय तो? बघितलंच नसतं, वरती जाऊन गेलो. फक्त माझ्या
सोम्या लहानपणी आलता आणि काय माहिती त्याला.
वरती काय नसलं मग तू वरती नाही नसलं गेला.
वरती काय नाही, पठार रे. काय आहे?
वाट आहे ना.
वाट म्हणजे इथून.
रस्ता आहे ना.
मोठा तरी पाहिजे रस्ता.
वरती बघा काय नसलं मग तू वरती नसलेला.
हा तसं ना, काहीच नाही, पठार आहे पांडवलेणी सारखं.
पठार सारखं ब्रह्मगिरी वाणी.
तळ आहे इथं.
मी तेच बोला, पांडवलेणी सारखं पठार आहे. चला काय कडे एक तळ मोठं वाटतं.
मोठं आहे नाही.
नाहीये. इथं एक तळ सापडलंय, डेअरीवरचं तळ.
काहीच दिसत नाही दुकानमुळं.
ए
अजून वरती रे, चल काय विषय.
अरे हा बरोबर.
फक्त धुका धुका. तुम्हाला आवाज येत असेल माझा क्लिअर? ओय शपथ, अरे काय विषय बाय? ओय कडक विषय इथं. दोन रस्ते, मध्ये पाणी. दोन रस्ते इथं. हा एक रस्ता आहे, पण आपण चाललो आहे रस्ते मध्ये पाणी. एकदम कडक विषय भाई, एकदम भारी. प्रॉपर हवा, दुकान कंटिन्यू चालू आहे. तर इथं मंदिर आलं एक, बघू.
हे अंजनीचा सुत रामाचा वरदान, एक मुखान बोला जय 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 जय.
चप्पल काढून घ्यायचा.
बरोबर भेटलं नाही ना.
बाई बाई, तोच तोच रे तोच.
अगं कुरमुर उडून जाऊ राहिले. कोण मारला हा चिवडा?
थांब रे, ए कचरा का बॅगेत भरा.
कचरा बॅगेत टाका.
गडावर कचरा करू नये.
बेटा येणार असेल का होणार हो.
बरा आहे झेंडा.
शिवाय हा.
अरे नीट.
तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. इथंच एंड होईल. लाईक जे नवीन असते चॅनल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग इथंच एंड.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए.